बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव photo studio. महिला क्रिकेट विश्वचषकात भारतीय महिला संघाने शानदार कामगिरी करत अंतिम फेरीत प्रवेश मिळवला आहे. आता त्यांचा निर्णायक सामना दक्षिण आफ्रिकेविरुद्ध होणार आहे. हा सामना जागतिक स्तरावर क्रिकेटप्रेमींच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. यावेळी येवल्यातील क्रिकेटरनी भारतीय संघाला शुभेच्छा दिल्या असून महिला क्रिकेट संघ हा दक्षिण आफ्रिकेला पराभूत करून दणदणीत विजय मिळवेल व ऐतिहासिक क्षणाचा साक्षीदार होईल, असा विश्वास यावेळी महिला क्रिकेटरसह प्रशिक्षक तसेच क्रिकेटप्रेमींनी व्यक्त केला आहे.
माझं नाव अंशिका रामदास वाजे. आपली इंडियाची टीम ही फायनलमध्ये गेलेली आहे साऊथ आफ्रिकाला, सॉरी, ऑस्ट्रेलियाला हरवून. आणि मला नक्की कॉन्फिडन्स आहे आपल्या इंडियन टीमवरती की आपण हा वर्ल्ड कप नक्की जिंकणार आहोत दोन हजार पंचवीसचा. तसेच स्मृती मंधाना, जेमिमा रॉड्रिग्स, हरमनप्रीत कौर ह्या सगळ्या बॅट्समन खूप चांगले बॅटिंग करतील. तसेच क्रांती गौड, दीप्ती शर्मा आणि त्या नक्कीच चांगली बॉलिंग करून त्यांना ऑलआउट ऑलआउटच करतील. आणि मला पूर्ण कॉन्फिडन्स आहे की इंडिया जिंकणार आहे. आणि मला पण माझी पण मला पण क्रिक क्रिकेटर बनायचं आहे आणि मला पण एकदा टीम इंडियामध्ये परफॉर्म करायचं आहे. Thank you.
नमस्कार, मी अजय पारखे, येवला तालुका क्रिकेट असोसिएशनचा कोचेस. मला एक अभिमान वाटतो की आपल्या महिला क्रिकेटर हे अंतिम फेरीमध्ये गेलेले आहे आणि दक्षिण आफ्रिकेसोबत अपेक्षा आहे की चांगल्या रन संख्येने आपली महिला विजयी होईल आणि आपले या रणरागिणी महाराष्ट्राचे यांनी त्यांच्यावर मात करून पन्नास रनाने विजयी व्हावे हे सर्वांची इच्छा आहे.
मी कृष्णा सुरासे, मी संजीवनी क्रिकेट अकॅडमीचा कोच आहे. तर मला खूप आनंद होतो आहे की आपली महिला टीम जी अंतिम सामन्यामध्ये पोहोचली आहे, ही खूपच म्हणजे आपल्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. आणि महिला संघाने मोठ्या ऑस्ट्रेलिया टीमला नमून अंतिम सामन्यात प्रवेश केला आहे. मला असं वाटतं आहे, मला आशा आहे, म इव्हन मलाच नाही पूर्ण भारतीयांना अशी आशा आहे की भारताने हा वर्ल्ड कप आपल्या नावे करावा आणि भारताचं नाव जगामध्ये रोशन करावं. धन्यवाद.